अ, तुमच्या वहिनी जे आहेत ते पुन्हा पुन्हा अ, त्यांच्या पतीच्या आठवणी सांगतात की ते कसे लातूरहून मस्साजोगला आले, कसा उपास होता आणि कसं वातावरण होतं आणि इतकं काहीतरी अभद्र घरामध्ये घडेल याची कुणाला सुद्धा अ, म्हणजे कुणाला सुद्धा कल्पना नव्हती. एवढं सगळं झाल्यानंतर तुमच्या मनामध्ये कुठेतरी उद्विग्नता आहे का की नको हे सामाजिक काम किंवा नको हे राजकीय स्वरूपाचं सुद्धा काम, आपण आपलं कुटुंब बरं, त्याला सावरूया, पुढे जाऊया, असं तुम्हाला वाटतं का पुन्हा एकदा राजकीय किंवा सामाजिक जीवनामध्ये उतरण्याचा तुमचा मानस आहे?
नाही, मी त्याच्यावर तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारलाय, मला व्यक्त व्हायला पण ह्याच्यावर आवडेल.
हम्म.
तो सामाजिक काम करायचा, तो निस्वार्थी सेवा करायचा, म्हणूनच सगळ्या भारतभर संतोष अण्णा देशमुख हे नाव माहीत झालं आणि सगळे लढ्यात उभा राहिले, न्यायाच्या भूमिकेत राहिले.
हम्म. हम्म. हम्म.
जर ते व्यावसायिक असते, जर ते गुत्तेदार असते, जर ते अजून त्यांचे काही मोठे व्यवसाय असते तर लोकांनी त्या दृष्टिकोनातून बघितलं नसतं.
बरोबर.
अ, आमिर खान जे आहेत, सयाजी सर आहेत आणि असेच भरपूर लोक आहेत ज्यांचा की सामाजिक सलोखा, आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो या भूमिकेतून जे काही लोक आता सध्या आहेत, अ, जसं बघितलं तर आमिरजींना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याची, आमिरजींना पाण्याचं काम करण्याची काहीच आवश्यकता नाही, परंतु तो माणूस एक देव माणूस आहे, तो तो समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी खूप मोठं योगदान आहे पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून.
हम्म. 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 हो.
मग आपल्याला वाटतं की ते आपण काम केल्यामुळेच सगळ्याला ही गोष्ट कळली आणि सगळे न्यायाच्या लढाईत लढले. तर आपण आता देखील जे नाम फाउंडेशन आहे, पाणी फाउंडेशन आहे, त्याची कामं मागच्या एक महिन्यापासून, जरी मी त्याच्यात नसलो तरी गावातले जे काही युवक आहेत, जे यंग जनरेशन आहे, त्या कामामध्ये गुंतलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि तेवढं एक सध्या समाधानाची गोष्ट अशी आहे की सामाजिक काम आहे ते आणि सगळ्यांना पाण्याची सोय होणार आहे, वृक्षारोपण खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे.
हम्म. हम्म. हो.
तर ते काम मागच्या एक महिन्यापासून चालू आहे.
हम्म.
नाम फाउंडेशननं एक पोकलेन वगैरे दिलेलं आहे आणि त्याचं काम आमच्या गावामध्ये नदी खोलीकरणाचं, ओढा खोलीकरणाचं चालू आहे.
हम्म.
माझं म्हणण्याचं आणि बोलण्याचं एवढंच आहे की तात्पर्य की सामाजिक सलोख्यातूनच हा माणूस एवढा नावरूपाला आलेला होता आणि त्याचं नाव तो नसताना देखील आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून सामाजिक जो वारसा आहे घराचा, भावाचा, आम्ही जे करत होतो, सामाजिक वारसेला कुठलंही भांडवल लागत नाही.
हम्म. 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 हम्म.
सामाजिक वारसा कधीही करता येतो.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं जे काही सामाजिक पुढे काही जिम्मेदारी असेल आमच्या कुटुंबाकडून समाजाला, तर ती आम्ही सगळे करायला तयार आहोत.
हम्म. हम्म.
आणि आम्हाला पहिल्यापासून जी गोष्ट केली तीच परत करायची, आम्हाला वेगळं त्याच्यात काहीच करायचं नाही.
हम्म.
कारण का मस्साजोग ग्रामपंचायतीला एकोणीस पुरस्कार शासनाचे आणि बक्षीस रक्कम असलेले मिळालेले आहेत, ते या सामाजिक उपक्रमातूनच.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून त्यावर मला असं नाही वाटत की आपण ते काम सोडलं पाहिजे. आपण कुटुंबाला वेळ दिला पाहिजे, कुटुंबासाठी काम केलं पाहिजे, कुटुंबाला सांभाळलं पाहिजे, परंतु समाजाचं आपण कुठेतरी देणं लागतो.
हम्म.
सामाजिक बांधिलकीच्या जे काय गोष्टी असतात त्या आपण केल्या पाहिजेत, त्यातूनच कुठेतरी आपला विरंगुळा होईल आणि अण्णांच्या ज्या आठवणी आहेत किंवा अण्णाला जे काही स्वप्नातील गाव होतं त्यांचं, त्याची संकल्पना कुठेतरी पुढे येईल.
हम्म. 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 हम्म.